पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूसमध्ये रमेश टेक्सटाईल आणि स्वर्गीय श्री रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप समारंभ उत्साहात संपन्न. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मदतीचा हात पुढे करत रमेश टेक्सटाईल पलूस व स्वर्गीय श्री रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एका भव्य शैक्षणिक साहित्य वाटप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील संग्राम लॉन्स येथे हा समारंभ यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाला राजाराम बापू साखर कारखान्याचे संचालक प्रकाशराव उर्फ बाळासाहेब पवार प्रमुख उपस्थित होते. त्यांच्यासोबतच मराठवाडा मित्रमंडळाचे प्राचार्य डॉक्टर क्रांती देशमुख, मराठवाडा मित्रमंडळ कार्याध्यक्ष भाऊसाहेब जाधव, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक साधना रमेश बनकर यांनी या उपक्रमात मोलाची भूमिका बजावली. या कार्यक्रमातून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं, ज्यामुळे त्यांच्या पुढील शिक्षणासाठी एक महत्त्वाचा आधार मिळाला. अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमातून समाजातील गरजू घटकांना मदत करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा हा एक स्तुत्य प्रयत्न होता. साधना बनकर यांनी सांगितलं की रमेश टेक्सटाईल आणि स्वर्गीय श्री रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आतापर्यंत तीन हजारहून अधिक गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात येण्यास मदत झाली आहे. यावेळी डी एम बडगुजर, राहुल कुंभार, राम चव्हाण, नितीन जाधव, प्राध्यापक नवनाथ गुंड यांनीही मनोगत व्यक्त केली.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणं किंवा त्यांना अनेक प्रकारे मदत मदत करणं हे होत असताना आपण वृक्षारोपणाची, वृक्ष संवर्धनाची आणि वृक्ष संगोपनाची जर चळवळ चालू केली तर निश्चितपणे एक आगळं वेगळं काम होईल. आणि या केवळ मी नव्हे तर मामासाहेब सहकारी सहकारी बँक ठामपणे आपल्या मागं उभे राहील, एवढंच या निमित्तानं मी सांगतो की त्या एक मुलगा आणि मुलीच्या माता नाही, अनेक विद्यार्थी इथं बसलेले आहेत. संख्या मोजली तर आज चारशे सत्तर सांगितलं आपण. चारशे सत्तर आतापर्यंत हिशोब काहीतरी असला पाहिजे ना की किती मुलांना आतापर्यंत ही धरून ही सोडून एकवीसशे आणि ही जर त्यात मिळवली, बेरीज केली तर माझं गणितच आहे, तीन हजारापर्यंत ही संख्या जाईल. आज तीन हजार मुलांच्या त्या माता आहेत, त्या पालक आहेत, असं या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि निश्चितपणे आपण जे काम करता त्यामुळं स्वर्ग आपण मानू न मानू पण वरून केवळ ते रमेश बनकर नव्हे तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्या ज्या समाज सुधारकांनी अशा पद्धतीने काम केलं ते सर्व वरून आपल्याला निश्चितपणे आशीर्वाद देत असतील. त्या आशीर्वादाच्या जोरावर आपण इथून पुढचं काम जास्तीत जास्त वेगाने करावं. आपण मला इथं बोलवलं खरं तर.
आपला कार्यक्रम श्री रमेश टेक्सटाईल व स्वर्गीय श्री रमेश बनकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आपण वेध मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा आणि एक हात मदतीचा ही टॅगलाईन घेऊन आम्ही पुढे जातोय. तर यामध्ये आपण शैक्षणिक साहित्य वाटपामध्ये जी एकल पालक आहेत, म्हणजे ज्यांना आई किंवा वडील नाही किंवा दोन्हीही नाही आहेत किंवा अगदी अत्यंत गरजू आहेत, अशा मुलांना आपण आजचं शैक्षणिक साहित्य वाटप करतोय. तर आजच्या या शैक्षणिक साहित्य वाटपामध्ये एक स्कूल बॅग, वह्या, रायटिंग पॅड आणि कंपास बॉक्स असं आपण साहित्याचं नियोजन केलेलं आहे. आणि यामध्ये मुलांचं म्हणजे ज्यावेळेला स्वतःवरती वेळ येते तर त्यावेळेला इतरांच्या दुःखाची जाणीव होते. तर या जाणीवेमधून या ट्रस्टची स्थापना झाली आणि श्री रमेश टेक्सटाईलची स्थापना एक सामाजिक बांधिलकीला मदत व्हावी याच्यासाठी आपण केलेली आहे. आणि यातून हा उद्देश की समाजातील काही मुलांना आपल्यामार्फत शिक्षणाची, त्यांचं भविष्य शिक्षणामार्फत उज्ज्वल व्हावं यासाठी आपण करत आहोत. आणि आमचा हा उद्देश नक्की सफल होईल. आणि सर सगळ्यांचं सहकार्य तर आहेच, परंतु आपल्या सगळ्यांचंही सहकार्य असंच राहावं अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.